हॅलो तर मित्रांनो, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे आणि आजच्या आपल्या चॅनलमध्ये गणपती विसर्जन आहे, तर तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि मस्त आम्ही ते व्यवस्था केली आमच्या आमच्या मोरेघरच्या राजाची, तर तुम्हाला पूर्णपणे दाखवेल मी. अशा प्रकारे आमचा गाडा झाला तयार. आता खूप मेहनत केली आम्ही.
विषय नाही पैशाचा, नाद नाही करायचा मोऱ्यांचा.
हॅलो तर मित्रांनो, आपला डीजे आलेला इथे.
नाही ना, वर जाऊ दे, वर.
अरे बाबा, थांबा थांबा, इथंच आहे.
Master of the bass.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
संकटी पावावे, निर्वावे, रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी.
पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाणीन म्हणे मा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा पवित्र करोमि यज्ञं सकलप्रयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण देव वासुदेव हरी श्री
निकेत दादा कार्यकर्ता होणार, डान्स नाही करणार. बघू तो प्रॉमिस पाहतोय का.
नवसरीमध्ये यात्रा भरली, तुळजापुरात काय मातापुरात.
नामुमकिन.
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया?
S J J J J. बाई गं, तुझी माझी बांगडी बांगडी.
मित्रांनो, आपला डीजे ऑपरेटर आहे.
एकदा इतकी गाणी तुमच्या.
मित्रांनो, आता आम्ही जरा नाश्ता करणार आहे, त्यानंतर अजून एन्जॉय होणार आहे आमच्या घरामध्ये. तुम्हाला सगळी दाखवेल मी. चला मग बघू. आमच्या घरातले सगळेजण बसलेत नाश्ता करत.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे.
Peace of mind.
आता आमची पाचवी आरती असेल गणपतीची, म्हणजे लास्ट आरती. ते आता बघा तुम्ही, आणि आमचे विसर्जनाला खूप मस्त होणार आता.
चैन पडेना आम्हाला, चैन पडेना आम्हाला. मोरया, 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 मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
अरे गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा.
भक्ती मानून घे रे महाराजा. ही नऊ जे नऊ घर आहेत आपली, ही सगळी एकत्र राहू दे रे महाराजा. यांच्यात कोण फाट फूट द्वेष, कोण संकट आलं असेल तर तुझ्या पायाखाली दाबून धर रे महाराजा. पुढच्या वर्षी असंच या एकीनं तुझं आगमन आणि विसर्जन आणि तुझी सेवा याची आम्हाला बुद्धी दे असं मागणं मागतो रे महाराजा.
हे बघा मित्रांनो, आमचं घर पूर्ण सामसूम झाले. त्या घरात कोण नाही, एक आजी आहे नुसती. आणि आमच्या घरात पण एक आजी आहे. आज फक्त माय राहणार आहे आणि मोठे बाप्पा राहणार आहेत. बाकी सगळे आम्ही चाललोय. ही आहे आमची आई, तिथं बाय आमची रडते आतमध्ये.
आता काय ढिगोडे थांबणार नाही.
बाय बाय गाव. हॅलो मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.